मित्रांनो, राज्यात सर्वात लोकप्रिय ठरलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. विशेष बाब म्हणजे यंदा लाभार्थींच्या संख्या घटणार की वाढणार असा प्रश्न उपस्थित होताना होत असतानाच आता एप्रिलचा हप्ता जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. या संदर्भात महिला व बालकल्याण मंत्री aditi tatkare यांनी माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेत महिला दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात. मात्र या एप्रिल महिन्यात काही महिलांना तीन हजार रुपये दिले जाणार असल्याची माहिती मिळत आहे. काही महिलांना मार्च महिन्याचा हप्ता मिळाला नाही. तांत्रिक कारणामुळे महिलांचा हप्ता रखडला असू शकतो. ज्या महिलांना मार्चचा हप्ता मिळाला नाही त्यांना दोन्ही महिन्यांचे पैसे एकत्र दिले जाणार आहेत. परंतु मार्च महिन्यात जवळपास सर्वच पात्र महिलांना पैसे देण्यात आले आहेत. ज्या महिलांना तांत्रिक अडचणी आल्या असतील अशा महिलांना एप्रिलमध्ये तीन हजार रुपये दिले जाणार असल्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकांपूर्वी राज्य सरकारच्या वतीने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित करण्यात आली होती. मात्र निवडणुकीच्या काळात महिलांना एकवीसशे रुपये या योजनेच्या माध्यमातून देण्याचे आश्वासन महायुतीकडून अद्याप पूर्ण करण्यात आलेले नाहीये. असे असले तरी दरमहा पंधराशे रुपये रुपयांचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होत आहे. एप्रिल महिन्याचे पैसे देखील आता महिलांच्या खात्यात जमा होणार असून अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर हे पैसे महिलांच्या खात्यात जमा होतील असे aditi tatkare यांनी म्हटले आहे. अक्षय तृतीया तीस एप्रिल रोजी साजरी केली जात आहे जाणार आहे. त्यामुळे मुहूर्तावर महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. दरम्यान लाडकी बहीण योजनेत काही महिलांना यापुढे पैसे मिळणार नाहीत. ज्या महिलांनी निकषाबाहेर जाऊन योजनेचा लाभ घेतला आहे त्यांची नावे या योजनेतून बाद करण्यात आली आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांपूर्वी तत्कालीन सरकारकडून राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली होती. तेव्हापासून अनेक महिलांना याचा फायदा होत आहे. मात्र ही योजना बंद होईल असे म्हटले जात होते. त्यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की आपल्या राज्याची आर्थिक परिस्थिती चांगली असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असे एकनाथ शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.